अंगणवाडी सेविकांचा आज मुंबईमध्ये महामोर्चा निघणार आहे आणि राज्यभरामधून हजारो अंगणवाडी सेविका या आता एकवटलेल्या बघायला मिळतात. सरकार आता दिलेली आश्वासनं जोपर्यंत पूर्ण करत नाही तोपर्यंत हा एल्गार सुरूच राहणार असल्याचं म्हटलं जात आहे. तर असंख्य वेळेला सरकारनं आश्वासनं दिली, मात्र त्यांची पूर्तता अजूनही झालेली नाही आहे. फेब्रुवारीमध्ये शासनानं केलेली मानधनामधली वाढ ही अत्यल्प होती असंही म्हटलं जात आहे. अंगणवाडी सेविकांना दरमहा सव्वीस हजार रुपये मिळावेत अशी मागणी होती आहे, तर मदतनीस जे आहेत त्यांना दरमहा बावीस हजार रुपये मानधन मिळावं अशी सुद्धा मागणी केली जाते आहे. याविषयी बोलूयात, निखिल चव्हाण आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. निखिल, अंगणवाडी सेविका आज पुन्हा एकदा मुंबईमध्ये महामोर्चा काढतायत. गेल्या अनेक दिवसांपासूनची त्यांची मागणी आहे, मात्र अजूनही पूर्ण होताना दिसत नाहीये.
नक्कीच यामिनी, याच अनेक मागण्यांना घेऊन आहे ते राज्यभरातील अंगणवाडी सेविका आहेत ते आता आझाद मैदानावरती जमण्यासाठी सुरुवात झालेली आहे. आजचा महामोर्चा बेमुदत उपोषण आहे ते आजच्या दिवसापासून सुरुवात केलेला आहे. तर मुंबईतील आझाद मैदानावरती ही संपूर्णपणे मोर्चाची मोर्चा काढणार असून या ठिकाणी आहे ते आज उद्धव ठाकरे देखील यांनी या संपूर्णपणे मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे. यांचंच मनोबल वाढवण्यासाठी उद्धव ठाकरे देखील या अंगणवाडी सेविकांना भेटणार आहेत. जवळपास हजारोच्या संख्येने हे अंगणवाडी सेविका आहेत ते आता आझाद मैदानामध्ये.
हो हो निखिल, अगदी काही क्षणांसाठी तुम्हाला थांबवते. आपल्यासोबत अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या नेत्या कमलताई परुळेकर जोडल्या गेलेल्या आहेत. कमलताई, काय नेमक्या या सगळ्या मागण्या असणार आहेत आणि कुठकुठल्या भागामधून राज्याच्या इतक्या सगळ्या अंगणवाडी सेविका जमतील आज या मोर्चासाठी?
आज महाराष्ट्रात खरं तर चार डिसेंबर पासून अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप चालू आहे.
हां.
आज दोन दिवसांनी महिना पूर्ण होईल, पण सरकार त्यांच्या मागण्यांकडे गांभीर्याने पाहायला तयार नाही.
हम्म
मध्यंतरी नागपूरचा मोर्चा झाला पंधरा तारखेला, तरीही संप मागे घ्या नंतर बोलणी करू असं म्हणतात, पण या सरकारवर आम्ही विश्वास कसा ठेवायचा? यापूर्वीचे अनुभव लक्षात घेता काही पदरात पडल्याशिवाय जाणार नाही. आणि आम्ही मागतोय काय, तर बा दोन हजार बावीसच्या एप्रिलला सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिलाय की अंगणवाडी कर्मचारी ह्या मानसेवी नसून त्या कायम आस्थापनेवर आहेत, त्यांना तुम्ही मानधन देताय पण पगार दिला पाहिजे, त्यांना तुम्ही भाऊबीज देताय, तुम्ही बोनस दिला पाहिजे.
हम्म हम्म हम्म
अंगणवाडी कर्मचारी ग्रॅज्युएटी मिळण्याला पात्र आहेत. आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्यावेळेला मंगलप्रभात लोढा होते, त्यांनी आश्वासनही दिलं होतं विधान पटलावर की आम्ही दहा दिवसामध्ये ग्रॅज्युएटीची प्रक्रिया पूर्ण करतो म्हणून.
हम्म हम्म हम्म
कशात काही नाही अजून. मंत्री बदलले, अदिती तटकरे आल्या, त्यांना आम्ही पेन्शनचा प्रस्ताव दिलाय, काहीही झाले नाही. आमच्या चार प्रमुख मागण्या आजच्या अशा आहेत की एकतर मानधन वाढ करा आम्हाला, कारण मानधन एकोणीसशे पंच्याहत्तरला अंगणवाडी आस्थापना तयार झाली, पण तेव्हापासून अठ्ठेचाळीस वर्ष आज एक हजाराच्या वर अजून त्यांचं मानधन गेलेलं नाहीये.
हम्म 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 हम्म
कामं मात्र ढीगभर सांगतात. त्यामुळे मानधन वाढ करा, ती महागाईशी संबंधित ठेवा, कारण दरवेळेला पगारवाढ शंभर पाचशेची करतात आणि महागाई मात्र ढिगानं वाढते.
हो
तर म्हणून महागाई निर्देशांकाशी ती जोडून घ्या.
हम्म.
त्यानंतर दुसरी मागणी आमची आहे की निवृत्तीधारकांना पेन्शन मिळाली पाहिजे.
हम्म.
दर महिन्याला त्यांच्या शेवटच्या मानधनाच्या निम्मी पेन्शन दर महिन्याला त्यांना मिळाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
हम्म.
आत्ताच्या हिशेबानं सेविकांना पंधरा हजार, सेविकांना पाच हजार आणि मदतनीसांना पावणे तीन हजार एवढी पेन्शन दरमहा मिळावी अशी आमची दुसरी मागणी आहे.
हम्म.
तिसरी, आणि त्याबद्दलचा प्रस्ताव आम्ही ऑक्टोबरमध्ये अदिती तटकरे यांच्याकडे दिलाय.
हम्म.
त्यांनी या अधिवेशनामध्ये तो हिवाळी अधिवेशनात मंजूर करतो म्हणून सांगितलं, परंतु अजून साधा प्रस्ताव त्यांनी मंजुरीला पण घेतलेला नाहीये.
हम्म.
हेही आमच्या बायकांची अडचण झालेली आहे.
हम्म.
तिसरी मागणी आमची आहे की आम्ही आम्हाला जे शहरामध्ये ज्या अंगणवाड्या चालतात तिथं चार हजार भाडं कोणी देत नाहीत, हाताला धरून बाहेर काढतात, तेव्हा ही भाडी वाढली पाहिजेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि चौथं की ज्या कुपोषणाच्या नावाने हे सरकार गळा काढतं, रोज रोज रडतं, ते कुपोषण कमी कसं होणार?
हम्म. हम्म. हम्म.
आत्ता आठ रुपये प्रत्येक मुलामागे दर दिवशी देतात, ज्याच्यामध्ये इंधन आलं, ज्याच्यामध्ये प्रवास आला, ज्याच्यामध्ये मजुरी आली, म्हणजे पाच रुपयाचा आहार सुद्धा मुलांच्या तोंडात पडत नाही.
हम्म. हो.
कुपोषण कसं नष्ट होणार? आमची मागणी आहे की हे दर तिप्पट केल्याशिवाय कुपोषण नष्ट होणार नाही.
हम्म.
या प्रमुख मागण्यांसाठी आहे. आणि भगिनी आमच्या भयंकर चिडल्यात. आज जवळजवळ दहा ते पंधरा हजार भगिनी आझाद मैदानावर जमतील आणि सरकारनं जर काही सन्मानपूर्वक बोलणी करायला नकार दिला तर मात्र रस्त्यावर उतरतील, एवढं लक्षात ठेवावं सरकारने.
हम्म. हम्म. हो कमलताई, मात्र तुम्ही ज्या पद्धतीने आता सांगताय की ह्या मागण्या काही आजच्या नाही आहेत, म्हणजे या सरकारच्या काळातल्या नाही आहेत. सरकार बदलतायत, अधिकारी बदलतायत, नेते बदलतायत, मागण्या मान्य का होत नाहीयेत? कारण नेमकी काय असू शकतात, तुम्हाला काय वाटतंय?
सरकार कुठलंही असलं तरी कष्टकऱ्यांच्याकडे दुर्लक्ष हे सर्वांचा कॉमन पॉइंट असतो.
हम्म. हम्म.
आणि मी सांगते तुम्हाला, अंगणवाडीची बाई गावामध्ये इतके जन्मापासून मृत्यूपर्यंत दाखले ठेवते, कधी तलाठी सापडणार नाही, कधी ग्रामसेवक सापडणार नाही, पण ही बाई करते.
हो.
तेव्हा ते संघटित लोक आहेत, आम्ही असंघटित लोक आहोत. म्हणजे आमची संघटना असली तरी असंघटित क्षेत्रातले असं शासन शासनाकडे त्याची नोंद आहे.
हम्म हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि नोकरीतून काढण्याची भीती दाखवली की हे इतकी गरीब मंडळी आहेत की नोकरीतून काढणं त्यांना परवडणारं नाहीये.
हम्म.
तेवढ्या तुटपुंज्या पगारावर सुद्धा त्यांचं घर चालतं. चाळीस टक्के बायका एकल आहेत, त्यांना नवरा नाहीये, त्या घटस्फोटित आहेत, मागासवर्गीय आहेत.
हम्म.
तेव्हा या बायका नोकरीला घाबरतात, म्हणून आपण कितीही त्यांना दाबलं तरी त्या नोकरी करत राहतील आणि आपलं काम होत राहील असं या सरकारला वाटतं.
हो. हम्म.
हे अत्यंत चुकीचं आहे.
अगदी ताई.
आणि काही वेळेला शंभर, दोनशे, पाचशे, हजार असे पगार वाढले नाही असं नाही, अरे पण किती कमी वाढतात.
हो, अगदी. हम्म हम्म. पण ते पुरेसे नाही आहेत. अगदी, म्हणजे ज्या प्रमाणामध्ये महागाई वाढतेय त्या प्रमाणामध्ये शंभर दोनशे रुपयांनी पगार वाढणं अगदीच योग्य नाही आहे.
कष्ट करणं.
धन्यवाद ताई, तुम्ही सविस्तरपणे बातचीत केलीत.